ते ना. हॅलो, नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर बघा मी आज काय शिवलेलं आहे, तर मी शिवलेली आहे बॅग, एकदम स्वीट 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 बॅग शिवलेली आहे. तर बघू शकता किती सुंदर, मला तर इतकी आवडली, इतकी आवडली. मी याच्यामध्ये तर काय ठेवणार आहे आता, मी याच्यामध्ये माझं मेकअपचं सामान ठेवणार आहे. अशी छोटीशी आहे पण एकदम अशी छान अशी तयार झालेली आहे, एकदम मस्त. मी खोलून पण दाखवते चैन वगैरे. आत्ता शिवली आणि म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करते. हे बघा, छान अशी मस्तपैकी ऑनलाईन सामान घेतलं होतं मी. हे बघा, हा जो आतमधला कपडा आहे हा पण ऑनलाईन बोलवला होता आणि हा जो कपडा आहे हा सुद्धा मी ऑनलाईन बोलवला होता. जो कुर्ती फॅब्रिक आहे, हे चैन वगैरे सर्व ऑनलाईन बोलवलं होतं, कारण की मला बॅग शिवायची होती आणि मी शिवलेली आहे अशी छोटीशी बॅग. हे बघा, तर मी याच्या आधी पण एक छोटीशी शिवली होती बॅग, जी मी तुम्हाला दाखवली. तर बघा, मी हे असं एकूण पाच मीटर कपडा जो होता ना तो बोलवला होता. त्याच्यानंतर हा सुद्धा, हे बघा, हा जो कपडा होता हा सुद्धा मी, अ, एकूण संपूर्ण किती मीटर होता तो नाही माहिती, पण एकूण सगळं हे असं आपण बोलवलं होतं. आणि मी याच्यापासून बॅगी बनवणार आहेत आणि अजून बॅगी बनवणार आहे. त्याच्यानंतर अजून पण काही फॅब्रिक बोलवलेलं आहे ज्याच्यापासून आपल्याला बॅगी बनवायच्या आहे आणि तुमच्याबरोबर सुद्धा मी लवकरच शेअर करीन कशा पद्धतीने शिवायचे आहे म्हणून. तर बघा, छान अशी, अ, बॅग आपली स्टिच करून झालेली आहे आणि मला तर इतकी आवडली, खूप सुंदर. मी, अ, दुसऱ्यांदून शिवलेली आहे, याच्या अगोदरची नसन बघितली तर ती पण मी दाखवते. एकदा स्मॉल शिवलेली आहे ती. याच्यामध्ये भरपूर सामान बसणार आहे, मेकअपचं सामान वगैरे, किंवा, अ, आपल्याला कुठं जायचं आहे एकदम फास्टमध्ये. हे बघा, काही टिफिन बॅग, अ, टिफिन बॅगला सुद्धा ही बॅग जी आहे ना ती कामं येणार आहे. जसं आपण याच्यामध्ये असं मेकअपचं सामान वगैरे याच्यामध्ये ठेवू शकतो, जे आपल्या इकडे तिकडे पडतं बारीक सारीक सामान त्यासुद्धा आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. अशा पद्धतीने बांगड्या वगैरे. तर खूपच छान झालेली आहे बॅग. अजून दुसरी बॅग मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगाच नक्की. तर बघा, ही एक बॅग जी आहे ही पण आपण शिवलेली होती. तर ही एकदम स्मॉल आहे, ही तर एकदम लहान मुलींसाठी आहे, त्यांचं मेकअपचं सामान वगैरे ठेवण्यासाठी, जी मी मागं तुमच्याबरोबर शेअर केली होती. हे बघा एका व्हिडिओमध्ये. तर ही सुद्धा खूपच छान आहे.
ही तर मी ब्लाऊज पीसचा उरलेल्या कपड्यापासून शिवलेली आहे. बघा, खूपच छान आहे. याच्यामध्ये सुद्धा भरपूर सामान बसणार आहे. खूप भरपूर मोठं आहे याच्यामधला आतमधला गॅप. बघा, किती छान अशा बॅग आपल्या तयार झालेल्या आहेत.